आपला लाईव्ह स्ट्रीममध्ये काहीतरी आवाज गेला होता, परंतु आपण लगेच अजून एकदा रिपीट सांगतो की प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पक्षाला दोन्ही विजय झालेले आहे दोन्ही उमेदवार आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार विजय झालेले आहे.
आला नाही.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये काँग्रेस 1 और भाजपा 1 विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये दोन्ही भाजपाचे विजय झालेले आहे. अजून प्रभाग क्रमांक 5 मध्ये पहिल्यांदा MIM खाता उघडला आहे मुदखेड शहरात. तर हे मोठी MIMची इथं जागा मजबूत दिसत आहे. तर प्रभाग क्रमांकचे दोन्ही की दोन्ही प्रभाग क्रमांक 5 मध्ये विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये भाजपाचे दोन्ही उमेदवार विजय झालेले आहे.
हाँ, बोलो.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये काँग्रेस पक्षाचा एक, अजून BJPचा एक कॅन्डिडेट विजय झालेला आहे.
आगे 1500.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार विजय झालेले आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार निवडून झाले आहे. अजून प्रभाग क्रमांक 10चा निकाल आता लगेच आपल्या समोर येत आहे. तर आपण पाहू शकता, थोडक्यात आपल्याला सांगतो की भारतीय जनता पक्षाचा असा सूत्रांची माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष विश्रांतीताई माधवराव कदम हे समोर आहे. 1000च्या मतांना लीड आहे त्यांना, 1084ची लीड आहे त्यांना.
आता पोलीस प्रशासन 150 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी बंदोबस्तमध्ये लावलेले आहे. पोलीस प्रशासनानं एवढं चांगला बंदोबस्त केला की कुठेही अनुचित घडला नाही. आपल्या पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की समोर बी घडू देणार नाही, हे पोलीस प्रशासनाचा विश्वास आहे. आता आलाय का ते सगळं झालं. प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार येणार आहे. आपल्याला काही क्षणात आम्ही देऊ शकता. प्रभाग क्रमांक 10चा निकाल अंतिम आहे. मुदखेड शहरात भाजपाला बहुमत भेटलेले आहे. दोन्ही की दोन्ही भाजपाचे सीट 10 नंबर विजय झालेले आहे. 10 नंबर मध्ये विजय झालेले आहे. भाजपाचे दोन्ही की दोन्ही उमेदवार 10 नंबर मध्ये विजय झालेले आहे. किती झाले?
रफीक
प्रभाग
पीछे
येत आहे, तिथं आहे आहे, त्यांना विचारून घेऊ.
हा थांबता बोला
आता अंतिम टप्पा झाला आहे.
हा भाऊ
काँग्रेस पक्षाचा
भाऊ बस साईडला साईडला
भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष
थोडा मागे इधर से आओ जरा.
लीडवर आहे, अजून काँग्रेस पक्षाचा मागे. इम्रान भाऊ,
इमरान इमरान
इम्रान, प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे इम्रान खान मच्छीवाले, त्यांना विचारून घेऊ की आज जे आपल्याला विजय भेटलेला आहे ते विजय भेटण्याचं कारण काय?
इमरान मच्छी वाले भाऊ भाऊ.
सबसे पहले आज जो जीत हुई है, हमारे नेता आदरणीय चौहान साहब, उनके उनके विकास के कामों की जीत है ये. आदरणीय हमारे आमदार पृथ्वीराज चौहान, उनकी विकास की जीत है और मेरे वार्ड की जो जनता ने मेरे पे जो भरोसा किया है, उसकी जीत है.
अभी आता भाजपा अपक्ष उम्मीदवार मुजीब अंसारी माजी नगर अध्यक्ष येत आहे. सर, आप पिछले बारी में नगर अध्यक्ष जो अपक्ष चुन के आए थे और आपको अभी नगर अध्यक्ष के लिए वोट मिले. उन्होंने बताया कि वोट छोड़ दो, बीजेपी की लाट थी, बीजेपी का कैंडिडेट इसमें चुन के आया.
भारतीय जनता पार्टीचा बहुमत भेटलेला आहे. मुदखेड शहरात नगराध्यक्ष भारतीय जनताचा निवडून आलेला आहे. आता अधिकारिक घोषणा झालेली नाही, परंतु अधिकारिक घोषणा काही क्षणात जाहीर होऊ शकते. सूत्रांना माहिती दिली की नगराध्यक्ष भाजपाच्या समोर जात आहे.
बिला.
एमआईएम पार्टी को जो संघर्ष करके जो एमआईएम पार्टी के जो आज खाता खुला है, इसका श्रेय मोहम्मद अब्दुल मौलाना अब्दुल लतीफ साहब को जाता है. अब्दुल लतीफ साहब, ये आपको किस तरह?
बोलो.
ये बहुत खुशी का समा है, अल्लाह का फजल है. सबसे पहले अल्लाह के फजल के बाद अल्लाह पाक ने करम किया. दो सीटें हमारी, तीन काउंसलर के लिए तीन सीटें खड़े किए थे, दो सीटें आई है और अध्यक्ष के लिए तकरीबन 2500 से ज़्यादा हम लोग वोट पहली मरतबा में मिला है. ये बहुत बहुत अल्लाह का एहसान है, हम इसके ऊपर अल्लाह का शुक्र अदा करते हैं.
कुल सीट 20 सीटों का रिजल्ट आ चुका है.
सही बात है, सही बात भैया. नहीं नहीं, अरे बाबा.
भारतीय जनता पार्टीला 14 सीट, काँग्रेस पक्षाला 4 और एमआयएम ला 6, एकूण 20 सीटाचा निकाल लागलेला आहे. अंतिम नगराध्यक्षाचा निकाल काही थोडक्यामध्ये येईल. अधिकारी माधव विश्रांतीताई माधव कदम हे आघाडीवर आहे. Deccan Savera Abdul Razzaq Mudkhed हे लाईव्ह प्रसार केला होता. लोकांनी भरपूर आम्हाला प्रतिसाद दिला. आमचं लोकांचा, आमचे जे दर्शक आहेत त्यांचा अभिनंदन.